गेल्या अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर आता पुन्हा एकदा पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. पुणे शहरातला आपण आत्ताची परिस्थिती पाहतोय, मुसळधार पाऊस शहरामध्ये पडतोय. आठ ते नऊ तासांपासून हा पाऊस असाच सातत्याने शहरात सुरू आहे. त्यामुळे आज सकाळी घरून निघताना ऑफिसला जाणारे व्यक्ती असतील किंवा कुठल्याही कामासाठी जाणारे जे लोक आहेत तर त्यांना या पावसाचा चांगलाच सामना करायला लागलेला आहे. माझ्या मागे आपण पाहिलं तर जे दुचाकीस्वार आहेत किंवा जे गाडीवर किंवा चालत जाणारे लोक आहेत त्यांना तारेवरची कसरत करायला लागतीये. यंदा जुलैमध्ये खरं तर कमी पाऊस पडलेला आहे आणि मागच्या चार वर्षांमध्ये जी आकडेवारी आहे मागच्या चार वर्षांची, तर त्यापैकी पावसाची सर्वात निचांकी या जुलै महिन्यामध्ये गाठलेली पाहायला मिळते. त्यानंतर ऑगस्टमध्ये सुद्धा पावसाने पाठ फिरवली होती, मात्र आता पुन्हा एकदा जोरदार हजेरी पुणे शहरात पावसाने लावलेली आहे. विदर्भामध्ये आपण पाहिलं तर कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे आणि ते आता हळूहळू वायुव्याकडे सरकत आहे आणि तसंच काही कमी दाबाचे क्षेत्र जे आहे ते दक्षिण ओडिशा किनाऱ्यावर सुद्धा निर्माण झालं आहे आणि यामुळेच आता पुणे शहरासह राज्यभरात जोरदार पावसाची बॅटिंग सुरू असलेली आपण पाहतोय. पुण्यातले मध्यवर्ती जे रस्ते आहेत किंवा भाग आहे तिकडे पण वाहतूक कोंडी कुठेतरी झालेली पाहायला मिळते. खरं पुणेकरांसाठी वाहतूक कोंडी काही नवीन नाही आहे, पण दुपारच्या वेळेत काहीतरी थोडीफार या वाहतुकीला जो आहे तो दिलासा मिळतो, कुठेतरी वाहतूक कोंडी कमी झालेली असते. मात्र या पावसामुळे आता पुन्हा एकदा वाहतूक कोंडी सुद्धा शहराला अनुभवायला मिळते दुपारच्या वेळेत सुद्धा. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.